नमस्कार मित्रांनो, आज परत मंथनच्या माध्यमातून या रामनवमीच्या माध्यमातून हा एक नवीन भागात भेटायला आलो आहे. राम जन्मोत्सव पाचशे वर्षापासून म्हणजे त्याच्या अनादिकालापासून आपल्या भारतात साजरा केला जातो, परंतु गेल्या पन्नास वर्षापासून ज्या राम रामचरित्राची आणि रामाची जी वनवास या शासनाने प्रशासनाने ज्या पद्धतीने घडवला आणि त्याच्यानंतर कोर्टाच्या माध्यमातून त्या रामललाला जे न्याय मिळाला आणि आज अयोध्येमध्ये राम मंदिर म्हणून एक खूप मोठं रामलला असं भव्य मंदिर स्थापन स्थापित करण्यात आलं. या अनुषंगाने संपूर्ण भारतात आता रामनवमी मोठ्या हर्षोल्लासात साजरी केली जाते. या रामनवमीच्या मागे जी काही संकल्पना आहे ते तुलसीबाबांनी आपल्या रामचरितमानस या ग्रंथातून सं संपूर्ण भारताला दिलेली. राम म्हणजे फक्त एक राजा नव्हते, तर रा राम म्हणजे एक आदर्श व्यक्तिमत्व, आदर्श भाऊ, आदर्श पत्नी पती, आदर्श मुलगा, आदर्श राजा, आदर्श वचन पालन करणारा व्यक्ती म्हणून रामाची महती या हिंदू संस्कृतीमध्ये किंवा भारतीय संस्कृतीमध्ये फार मोठी आहे. आणि रामांनी जेव्हा वनवासात असताना प्रत्येक ठिकाणी आपलं पद पदयात्रा काढून पद विंचरण करून सामाजिक परिस्थितीमध्ये प्रत्येक ठिकाणी आपली काही ना काहीतरी खुणा सोडलेल्या आहेत. या खुणाच्या माध्यमातूनच या भारतात कुठेही गेलात तर राम जिथून जिथून गेले तिथं तिथं काही ना काहीतरी त्यांच्या खुणा आपल्याला पाहायला मिळतात. अशाच ठिकाणी आज आपण हा व्हिडिओ करतोय की जिथं रामांच्या पदस्पर्श या भूमीला झालेला आहे आणि ह्यालाच रामपादुका म्हणून या धारूर शहरामध्ये पाहिलं जातं. जेव्हा राम वनवासात आले होते, या वनवासाचा वनवासाचा जो कालखंड आहे त्या कालखंडामध्ये त्यांनी वनवासामध्ये भटकंती करताना या बालाघाटाच्या पर्वतरांगेमध्ये राम काही दिवस यांचं वास्तव्य या ठिकाणी होतं असं दाखवलेलं आहे. आणि त्याचे प्रत्यक्ष प्रमाण इथंही मिळत आहेत की आता आपण जे बसलेलो आहेत ते रामपादुका, या रामपादुकेपासून त्यांनी सीतेच्या न्हाणीला म्हणजे इथून एक बाण मारला होता आणि ते तो बाण सीतेच्या न्हाणीला जाऊन तिथं सीतामातेला आंघोळ आंघोळीसाठी एक न्हाणी तयार करण्यात आली होती. म्हणजे त्या बाणाची शक्ती एवढी होती की आजही त्या ठिकाणी पाणी बारा महिने म्हणजे कसलाही दुष्काळ असो, कसलीही परिस्थिती असो, तरीही तिथं पाणी आटत नाही. आणि आजही त्या पाण्याची महती आणि ते गोड पाणी एका एका कुंडामध्ये गरम पाणी आणि एका कुंडामध्ये गार पाणी अशा दोन पद्धतीने त्या पाण्याची महती आपल्याला पाहायला मिळते. मग या अशा पद्धतीनं पाच मिनिटं थांबे भाऊ.
अशा पद्धतीनं सामाजिक परिस्थितीमध्ये जेव्हा रामाची महती प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळते ती पाहताना सामाजिक परिस्थिती आणि हा देश कशा पद्धतीने जोडला गेला आहे याची इत या ठिकाणी एक आख् अशी आख्यायिका आहे की धारूरपासून एक पाच किलोमीटर अंतरावर सिंहस्थानाची आई म्हणून एक देवस्थान आहे. त्या सिंहस्थानाच्या देव देवस्थानाजवळ एक दोन दोन घुबडं वास्तव्य करत होते आणि त्या वडावर, ते वड आजही जिवंत आहे, त्या वडावर ती दोन घुबडं राहत होते आणि त्याच्यातल्या घुबडी घुबड जी घुबडीन होती ती गरोदर असल्यामुळं तिला डोहाळे लागले होते आणि त्या डोहाळ्याच्या संदर्भातून त्या घुबडाने विचारलं की तुला काय या डोहाळे जेवणात तुला काय देऊ, तर तेव्हा त्या घुबडीने जी व्यक्त इच्छा व्यक्त केली होती की दोन वनवासी आलेले आहेत आणि त्याच्यातील त्यांचा मांस मला खायचा आहे, या पद्धतीची आख्यायिका या संदर्भातून म्हटली जाते. मग या पद्धतीने ज्या काही खुणा आहेत, ज्या काही दाखवलेल्या बाबी आहेत या भागात आजही जिवंत आहेत. जर जसं आपण पुढे चालू की या ठिकाणी रामपादुका आहे, परंतु जसं तुम्ही खाली उतरताल तर खाली उतरल्यानंतर इथून वीस ते बावीस किलोमीटर अंतरावर मकरध्वज मंदिर म्हणून आहे, जी एकेकाळी मंकावती नगरी म्हणून ओळखलं जायचं. अहिरावण आणि महिरावण हे रामायणातील चर्चित पात्र आहे की रावणाचे मामा. या दोघांच्या मध्ये जे दोघ दोघांना जे अमृत्वाचं वरदान दिलेलं होतं ते अमृ अमृत्वाचं वरदान तोडून रामाने त्यांचा वध करून ती मंकावती नगरी सुद्धा आपल्या आधिपत्यामध्ये घेतली होती. पण त्याचा एक वेगळा इतिहास आहे, ती प्रत्येक प्रत्येक भाग ही छोट्या व्हिडिओमध्ये मांडता येणार नाही. परंतु अशा अनेक बाबी या सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये या शहराशी जोडलेल्या आहेत आणि यामुळं सामाजिक विषयांना आणि सामाजिक कर्तव्य म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासमोर आज रामनवमीच्या माध्यमातून समोर आणत आहे. कारण की कसं असतं की प्रत्येक गावाची महती वेगळी असते आणि प्रत्येक गावाच्या वय महतीनुसार गावाला एक वेगळी ओळख दिलेली जाते. जसं तुम्ही पाहताल की जर इथून पंचवीस किलोमीटर तुम्ही अंतर कापलं की तुम्हाला वडवणी सुरू होते. अगोदर चिंचवण आहे, आता ते मंकावतीचं नाव चिंचवण करण्यात आलं आहे, चिंचवण आहे, त्याच्या पुढं वडवणी आहे, त्याच्या पुढं घाटसावळी आहे. हे सगळे रामायण कालातील नावं आहेत, ही जुने नावं आहेत, त्याच्यावर कोणी आत्तापर्यंत रिसर्च किंवा संशोधन केलं नाही की ह्याचे नावं असेच का पडले. कारण की वडाची वणी जेव्हा आपण जातो तर त्या ठिकाणी वडाची झाडांची जी संख्या आहे, जी काही परिस्थिती आहे ती आपल्याला पाहायला मिळते. चिंचवणमध्ये चिंच आणि वण असा चिंचवण नावाचा प्रभाग पडला, तर त्याच्या बाजूलाच एक चारदरी आहे की जिथं सांगितलं जातं की मकर ध्वजाचं जन्मच त्या ठिकाणी झालेला आहे. कारण की भारतामध्ये मकर ध्वजाची मंदिरं सापडत नाहीत, फक्त इथं चिंचवण पंचवीस पंचवीस किलोमीटरवर हे चिंचवण या गावातच मकर ध्वजाचं मंदिर आहे. अशा अनेक खुणा या इतिहासाने किंवा अध्यात्माने या गावाला दिल्या आहेत. त्याची एक महती म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासमोर आणला आहे. आवडला असेल लाईक करा, शेअर करा. नमस्कार.